गुरोळी, तालुका पुरंदर येथे अफार्म संस्थेमार्फत शेतकऱ्यांना रोपे वाटप करण्यात आली. HSBC अर्थसहाय्यित अफार्म संस्था, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने हवामानाधारित उपजीविका सक्षमीकरण प्रकल्प च्या माध्यमातून गुरोळी या गावात फळबाग रोपे व गांडूळ खत संस्थेच्या वतीने शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले. गुरोळी, उदाचीवाडी, वनपुरी, सिंगापूर व सोनोरी या पाच गावातील शेतकऱ्यांना आंबा, अंजीर, जांभूळ, पेरू अशा प्रकारची रोपे वाटण्यात आली. शेतकऱ्यांनी रासायनिक खताचा वापर न करता सेंद्रिय पद्धतीने शेती करण्यासाठी व जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना संस्थेकडून सेंद्रिय खतांची वाटप केली जाणार आहे, असे संस्थेचे सहकारी महेश सदातपुरे यांनी सांगितले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी व गावातील ग्रामस्थ व शेतकरी उपस्थित होते.
उपजीविका सक्षमीकरण प्रकल्प अंतर्गत अंमलबजावणी अफार्म संस्थेतर्फे आम्हाला अंजीर आणि आंबे यांचे रोपांचे वाटप करण्यात आले. सेंद्रिय पद्धतीने व जैविक पद्धतीने हे शेती करण्यासाठी जनजागृती करून शेतकऱ्यांचं आर्थिक जीवन उंचावमान होण्यासाठी रोपांचे वाटप करण्यात आले आणि त्यांच्या कुटुंबाला, शेतकऱ्यांच्या कुटुंबाला हातभार लागण्यासाठी मदत केली त्यांनी.
नमस्कार, माझं नाव महेश सदातपुरे. अफार्म संस्थेचा मी एक कार्यकर्ता आहो. HSBC आणि अफार्म संस्था संचालित हवामानात आधारित उपजीविका सक्षमीकरण प्रकल्पाअंतर्गत आपण पुरंदर तालुक्यातील 5 गावांमध्ये प्रकल्प राबवित आहोत. या प्रकल्पाअंतर्गत शेतकऱ्यांची उपजीविका कशी आपण वाढवणार त्यावर आपण विषय आणि संशोधन करणार आहोत. त्यातच एक मोठा उपक्रम म्हणून फळझाडांचे जसं अंजीर आहेत, सीताफळ आहे, आंबा आहे, जांभूळ आहे यांचा आपण फळबाग शेतकऱ्यांना वाढीव करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. तर आज कानिफनाथ नर्सरी येथे आज शेतकऱ्यांना अंजीरचे, आंब्याचे आज लोकांचं वाटप करण्यात, तर शेतकरी स्वतःच आपण त्याचं निवड करत आहे आणि ते आपल्या शेतामध्ये लावण्यासाठी सज्ज आहेत.
त्यांच्या पसंती.
तर शेतकरी निवड करताना त्यांच्या जमिनीनुसार, त्यांच्या मगदुरानुसार त्यांची जे सॅम्पलिंग्स आहेत, जे रोपं आहेत, समजा आंब्याचे आहेत, अंजीरचे आहेत, ते निवड करत आहेत.
आणि त्याच्याच सोबत शेतकऱ्यांच्या जमिनीप्रमाणे आपण विविध प्रकारच्या निविष्ठा पण सुद्धा देत आहोत. त्याच्यामध्ये गांडूळ खत आहेत, आच्छादनसाठी देणार आहोत, सिकॅटर देणार आहोत, नीम केक देणार आहोत. हे सर्व शेतकऱ्यांच्या सुपीकता वाढवण्या, जमिनीची सुपीकता वाढवण्याची, त्याचे उत्पादन वाढवण्यासाठी, त्यांची प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी आणि त्यांचं एकूण उत्पन्न वाढवण्यासाठी या प्रकल्पाअंतर्गत आपण प्रयत्न करीत आहोत.
हवामान आधारित उपजीविका सक्षमीकरण प्रकल्प अफार्म संस्थेमार्फत आज गुरोळी गावामध्ये शेतकऱ्यांना फळझाड वाटप करण्यात आली व सेंद्रिय खताचा वापर कसा करावा व रासायनिक खताचा वापर कसा टाळावा ही त्यांनी माहिती दिली व त्यांना व शेतकऱ्यांना रासायनिक खतांची न वापर करता सेंद्रिय खताचे देखील वाटप करण्यात आले.